नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बरड येथील मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोन्यासुद्धा आलेला आहे मैदानामध्ये आणि सोन्याचा पायरा कोणी आहे आज दादा?
घरची गाडी.
आज घरची गाडी पळणार आहे. सोन्या आणि रुस्तम आपल्याला पळताना दिसणार आहेत. चला तर मित्रांनो, कोण कोण आलंय मैदानामध्ये पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
सुधीर पैलवान, डोंबाळवाडी.
बरं, आणि आज कोणकोणती बैलं घेऊन आला दादा?
आज सारंगन बटलर.
मित्रांनो, सारंग आणि बटलर आला. ह्यातला सारंग कुठला दादा?
सारंग पांढरा, कोसा बटलर.
कोसा बटलर बा 21-11 आणि हा हा पण 21.
एकाच मालकाची दोन्ही.
एकाच मालकाची. कसे पैरे आहेत?
ही घरचीच दोन्ही पळणार आहे.
घरचीच दोन्ही पळणार आहेत. बरं बरं. हा कुठल्या खांदी पळतो सारंग?
हा उजवीनं पळतो.
आणि तो बटलर?
तो डावीनं पळतो.
डावीने पळतो. बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पसरणीचा लकी पण आलाय. दादा, आज पायरा कोणाबरोबर आहे?
आज रानाभर आहे.
राणा बरोबर पायरा आहे.
निंबाळकरांच्या रानाभर जावलीच्या.
जावलीच्या. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा, तुमचं नाव काय?
कुणाल रुपनवर.
कुठलं गाव?
डोंबाळवाडी.
डोंबळवाडी. आणि ह्याचं नाव काय?
बॉक्सर.
बॉक्सर आहे मित्रांनो डोंबळवाडीचा. आणि कोणाबरोबर पायरा आहे आज?
निशान लखन चव्हाण, चंद्रपूर यांचा निशान.
निशान बरोबर आहे. बरं, बरं. किती वेळ गटात पळणार काय?
पहिल्या गटात 7 नंबर.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा निशान आहे, चंद्रपुरीचा निशान आहे. आज आदत बरोबर पळणार आहे हा. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
अक्षय मांगरे.
कुठलं गाव?
गुठाळे.
गुठाळे. आणि आज कुणाला घेऊन आलाय आज?
बिरजा.
मित्रांनो, घरचं वासरू बिरजा आहे मित्रांनो. हा पायरा कोणाबरोबर आहे?
शंभू बरे.
शंभू बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आता आज कुणाला घेऊन आलाय?
महिब्याला.
महिब्या आला मित्रांनो. आणि मागच्या वेळेस कुणाला आणलं तो? बाईजाला.
बैजाला.
मित्रांनो, बाईजा मागच्या वेळेसच्या बरड मैदानातला एक नंबरचा मानकरी होता ह्या. आणि आता ह्याच्याबरोबर पायरा कोणी आहे आज दादा?
काय झालं? मुंबईला किस नाही.
मुंबईवाल्याचं किस नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीचा राजा पण आलाय. मित्रांनो, मुळशीकरांचा सुंदर पण आलाय. आणि आज दादा कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळवणार आहे. बरं, कुठल्या गटात अंदाज तरी?
दोन पावते आहेत.
बरं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काय तुझं?
रणजित जाधव.
कुठलं गाव?
खोरोजी.
बरं, आणि कोणाला घेऊन आलायस?
धडकन.
मित्रांनो, धडकन आलाय खोरोजीकरांचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा रामा आलाय. आणि पलीकडचं दादा नाव काय त्याचं? विराट आहे. आणि कसे पैरे आहेत काय?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव? बरं, आणि गाव कुठलं? बरं, आणि कुणाला घेऊन आलाय? हिरा आलाय मित्रांनो डोंबाळवाडीचा. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज कसं काय?
तिरंगा.
तिरंगा बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
संकेत बाबा बागाडे.
कुठलं गाव?
वडकी.
वडकीच्या आहात. आणि कोणता बैल घेऊन आलाय आज?
दुर्गा.
मित्रांनो, दुर्गा आलाय बघा. आणि नवीन खरेदी काय दादा?
नवीन खरेदी.
बरोबर. कुठून घेतला काय?
मुंबईवरून घेतला.
मुंबई. बरं बरं. आणि कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पब्लिकनी.
बरं बरं. आज कोणाबरोबर पायरा काय?
आज इथला माऊली.
माऊली बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा.
दडपचा.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
शिवा आदत आहे ना? गाव कुठलं तुझं? मना पोहोचतीच आहे. बरं बरं. आणि कुणाबरोबर आज पायरा आहे? मल्हार बरोबर. मल्हार कुठला आहे? माळेगावचा मल्हार आहे. कितव्या गटात पाळणार काय? 15व्या गटात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
नवदीप जाधव.
कुठलं गाव?
डोरलेवाडी.
बरं, आणि कोणाला घेऊन आलायस?
मल्हार.
मित्रांनो, डोरलेवाडीचा मल्हार आला. आणि पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा ती
महाकाल बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, डोरलेवाडीकरांचा नंद्या पण आलाय बघा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
सुयोग भागवत.
बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
बारका लाडू.
बारका लाडू आला मित्रांनो. बारक्या लाडूच्या मालकांचं नाव काय?
उमेश शेठ हरपळे आणि रुपेश हरपळे.
बरं, आणि आज कुणा बरं, कुठे?
कुठे?
आणि आज कुणाबरोबर पायरा आहे?
आज घरची गाडी पाळणार आहे.
घरची कोण आहे त्या जोडीदार? पिस्तूल आहे मित्रांनो आज त्या जोडीदार. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
हा नमस्कार.
नाव काय आपलं?
पृथ्वीराज शामराव वाघमोडे.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
चिक्या.
मित्रांनो, माळशिरसकरांची दोन्ही पण चिक्या आल्या.
चिक्या हिंद केसरी चिक्याची पाहिजे.
बरं, हिंद केसरी चिक्याची पाहिजे असेल. आणि घरचीच गाडी पळणार आहे का आज?
हा.
बरं बरं. अजून काय बाकी किती लांब आहेत नंतर माळशिरस?
आपलं माळशिरस 30-35 किलोमीटर.
35 आहे, मग जवळच आहे म्हणायचं तुम्हाला. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा.
दादा नमस्ते, आपलं नाव काय?
आपलं शरद लोकरे नाव आहे.
बरं, आणि गाव कोणतं?
हे पंढरपूर.
पेहे पंढरपूर. आणि बरं बरं बरं.
रमेश पाटलाचा वासरू आहे.
आणि कुणाबरोबर पायरा आहे आज?
शंकर संघ.
शंकर बरोबर पायरा आहे.
पाटील धर्मपूर.
त्यांच्याबरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
मंथन गाडवे.
बरं, आणि आज कोणती कोणती बैल घेऊन आला तुम्ही?
काळाचा पिस्टन आणि शिवडीचा राजा.
काय नाव आहे? पिस्टन. गाव कोणतं?
काळच.
काळज. आणि त्याचं नाव?
शिवडीचा राजा.
शिवडीचा राजा. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
सूरज कुमार सोनवलकर वडले.
वडले. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज डमरूला आणि चिक्याला आणले.
डमरू आणि चिकाय. हा डमरू आहे का?
हा डमरू आहे.
प्युअर गावठी दिसतोय दादा.
गावठे गाव.
घरच्या गायचं का?
घरच्या गायचं.
बरं बरं. आणि किती वेळ गटात पळणार आहे काय?
आता 4 नंबर गटात 4 नंबर तासावर.
बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
सौरभ लोखंडे.
बरं बरं. आणि कुणाला घेऊन आला दादा आज?
चकमक.
चकमक आणलाय बघा मित्रांनो. किती वेळ गटात पळणार आहे दादा?
29.
29. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तातवडेकरांचा बाबल्या पण आलाय. आणि दादा, पायरा कोणाबरोबर आहे? आज कसं काय नियोजन आहे? बरं बरं. नवीन वासरू भवानी बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
जयदीप काळे.
बरं बरं. गाव कोणतं?
कनेर.
कनेर. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
भवानी.
भवानी आलाय बघा मित्रांनो, सुंदर असं दिसायला. कुठल्या गटात पळणार आहे दादा?
10 नंबर मध्ये.
बरं, आणि पायरा कोणाबरोबर आहे?
पहिला बबल्या म्हणून बैल आहे.
बरं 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 बरं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा नमस्कार.
नाव काय आपलं?
रोहन.
रोहन. आणि कोणाला घेऊन आला आज?
शनीला.
मित्रांनो, शनी आलाय बघा. शनीचं गाव कुठलं आहे?
गुजरवाडी.
बरं, आणि पायरा कोणाबरोबर आहे आज?
आमच्या इथलं नखरे म्हणून येत आहे.
नकऱ्या म्हणून आहे दाहेरीतला, त्याबरोबर पायरा. चला शुभेच्छा दादा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
अक्षय सुळ मोरज.
बरं, मोरोची. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
काशीला आणलाय.
मित्रांनो, काशी बघा. कोणाबरोबर पाळणार आहे काशी?
काशी इथलाच पायरा गावचा.
बरं बरं. आणि ही आदत आणले, काय नाव आहे ते?
बरं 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 घरच्या गायचे काय? एकदम सुंदर दिसायला बघा मित्रांनो. पाळणार आहे का? नाही नाही.
नाही नाही.
बरं बरं, फक्त आणले मैदान कसं असतं त्याला पाहायला.
आणला.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर शिवराज शेलार.
गाव कोणतं?
मठाचीवाडी.
बरं, मठाच्या वाडीचे आहेत का?
हा.
आणि याचं नाव काय?
त्याचं नाव सरकार.
सरकार. आणि याचं?
डमरू.
डमरू. आणि तुम्ही पेशंट आहे, डॉक्टर आहात?
हा.
बरं बरं, काय काय वेटरनरी डॉक्टर आहे.
वेटरनरी डॉक्टरच आहे.
बरं, कसं काय नाद लागला याचा?
आहे, घरचा साज आहे.
घरचा साज आहे त्याच्यामुळं.
हा.
बरं, किती वर्ष झालं प्रॅक्टिस करताय?
एक 2-2.5 वर्ष झाले.
बरं बरं, नवीनच आहात म्हणजे.
होय.
बरं बरं, आणि बाकी आज कसं काय पैरे करण्यात आले?
पैरे ह्याला असूच आहे.
हा.
त्याला गुणावऱ्यातला आहे.
बरं, गुणवऱ्याचा कोण आहे त्याला?
केशव खुरतड्या शेरा.
शेर. आणि ह्याला आसूचा?
आसूचा हे गणा.
राणा गणा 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 शेट.
गणा.
गणा.
किती वेळ गटात आहे अंदाज?
38व्या गटात आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्ते, आपलं नाव?
बरोबर.
संदेश गरुड.
कुठलं गाव?
हातनोशी.
बोर.
बोर, हातनोशी बोस. आणि नाव काय आदतचं आहे?
बावऱ्या.
मित्रांनो, बाबरा आहे बघा, सुंदर आहे एकदम दिसायला हा. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज दादा?
माळशिरस.
जोडीदारांनी केलेला आहे.
जोडीदारांनी केलाय. बरं, गट काय अंदाज?
11व्या गटात पाळणार.
11व्या गटात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
नाव काय आपलं?
युवराज पाटील, फोंडशिरस.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
सोन्या, उद्धव शेठ पाटील आदाय पनवेलकरांचा सोन्या आहे.
सोन्याला. सोन्या आज कोणाबरोबर पळणार आहे?
आज निमसाखरचा दत्त वाघमोडे यांचा ते खोंड आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
वीर सुभाष पळे.
बरं, आणि कोणाला घेऊन आला आज?
बिबट्याला.
मित्रांनो, बिबट्या चिखलीकरांचा. आणि कोणाबरोबर पळणार दादा?
डवळचा प्रिन्स बाबा.
प्रिन्स बाबा. अंदाज कुठला गट?
5 नंबर गटात आहे.
बरं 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 बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
4 नंबर तासावर. ओके, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दत्ता पवार.
बरं, आणि कुणाला घेऊन आला आज?
तुफानला घेऊन आलोय.
मित्रांनो, तुफान आलाय. आणि गाव कुठलं?
राजुरी.
राजुरीचं तुफान आहे. आज कुणाबरोबर पायरा आहे दादा?
बामचा वासरू आहे.
बरं बरं, त्या बरोबर आहे.
माळशिरस.
अंदाज कुठल्या गट, कुठल्या गटात पळणार?
49.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.